तर हे बघा किती छान शेवया इथे तयार झालेल्या आहेत, मोकळ्या मोकळ्या. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की गव्हाच्या शेवया तयार करण्याकरिता जे पीठ आपल्याला लागतं ते पीठ कसं तयार करायचं. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, अजिबात स्किप करू नका, कारण हे पीठ चांगल्या प्रकारे जर तयार झालं तर आपल्या शेवयासुद्धा अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र आणि मोकळ्या मोकळ्या तयार होतात. चला तर मग सविस्तर कृती आपण बघूया. तर हे बघा इथे जे गहू घेतलेले आहेत, मी 5 किलो गहू घेतलेले आहेत. हे 5 किलो गहू जे आहे पाण्यामध्ये छान असं धुवून घ्यायचं आहे आणि 2 ते 5 मिनिटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं. त्यानंतर हे बघा यामधील पाणी मी काढून घेतलेलं आहे 5 मिनिटं भिजवत ठेवल्यानंतर. आणि त्यानंतर काय करायचं, कॉटनच्या बेडशीटवर किंवा एखाद्या रुमालवर कॉटनच्या हे असे पसरवून ठेवायचे. पण हे गहू जे आहे उन्हात अजिबात वाळवायचे नाही, घरातल्या घरातच फॅनमध्ये आपण हे गहू वाळवायचे आहेत. तर अशा प्रकारे छान असे आता आपण पसरवून द्यायचे आहेत. तर हे बघा गहू छान असे फॅनच्या हवेमध्ये वाळलेले आहेत. आता आपण हे गहू जे आहे दळून आणायचे आहेत. हे बघा प्रत्येक दाणा असा छान असा सुकलेला आहे. फॅनमध्येच मी हे गहू वाळवून घेतलेले आहे. तर हे बघा हे जे पीठ आहे मी दळून आणलेलं आहे. दळून आणल्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. या पिठामधील सर्व कोंडा जो आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण हे पीठ चाळून घेऊया. तर आता घरोघरी सर्व महिलांची वाळवणांच्या रेसिपीज ला सुरुवात झालेली असेल, कारण आता पावसाळा सुरू होणार आहे. तर सर्व महिलांची लगबग सुरू असते की वड्या, पापड, शेवया तयार करण्याची. तर तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ तयार झालेले आहेत आणि तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ करतात ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे बघा अशा प्रकारे जाडसर पीठ आपल्याला दळून आणायचं आहे.
व.
तर आता आपण हे जे पीठ आहे चाळून घेणार आहोत आणि यामधील कोंडा आता आपण काढून घेणार आहोत. तर वाळवणाच्या सर्व रेसिपीज माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. मटकीच्या वड्या, सांडगे काही ठिकाणी म्हणतात, किंवा मग ज्वारी बाजरीचे पापडसुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, ते सुद्धा वाफेवरचे. तर त्याच्या रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही बघू शकता. साबुदाणा आलूच्या चकल्या, साबुदाणा आलूचे पापड यासुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत वाळवणाच्या सर्व रेसिपीज.
आणि गव्हाच्या कुरड्या स्पेशली माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे बघा, तुम्ही बघू शकता मी असा कोंडा हा जो आहे काढून घेत आहे लालसर झालेला. तर संपूर्ण पीठ जे आहे आपण अशाच प्रकारे चाळून घेणार आहोत. हे बघा, असा कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पीठ आपल्याला तयार मिळेल, तुम्ही बघू शकता. तर आता मी इथे संपूर्ण पीठ जे आहे चाळून घेत आहे. तर संपूर्ण पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छानसं रवाळ पीठ झालेलं आहे आणि कोंडासुद्धा बाजूला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे जर आपण पीठ तयार केलं तर आपल्या शेवया ज्या आहेत एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र शुभ्र बनतात आणि छान मोकळ्या मोकळ्या आपल्याला तयार मिळतात. तर आता आपण ह्या पिठाच्या ज्या आहेत शेवया तयार करणार आहोत. आणि हे बघा, इथे मी शेवयासुद्धा तयार केलेल्या आहेत या पिठाच्या, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि किती छान अशा पांढऱ्या शुभ्र आणि मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा फ्रेंड्स कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हीसुद्धा गव्हाच्या शेवया तयार करण्याकरिता अशा प्रकारे पीठ तयार करा आणि छान अशा शेवया तयार करून वर्षभर स्टोअर करून ठेवा. म्हणजे आपण वर्षभर केव्हाही या गव्हाच्या शेवयांची खीर किंवा मग गव्हाच्या शेवयांचा उपमा तयार करून खाऊ शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.